संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004.
नमस्कार. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून साकारलेला 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाचा मेळावा व उद्घाटन शनिवार दिनांक 1 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार आणि राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री माननीय प्रकाशजी आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात संपन्न झाला. या कार्यक्रमाअंतर्गत 0 ते 18 वयोगटातील बालकांची मोफत आरोग्य तपासणी व बालकांमध्ये आढळणाऱ्या आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. यामुळे समाजातील सर्व स्तरातील बालकांसाठी ही संजीवनीच ठरते. बालकांचे आरोग्य सुदृढ राखणे, आरोग्यपूर्ण जीवन निर्माण करून बालकांचा आरोग्यविषयक दृष्टिकोन सकारात्मक बनवणे याच उद्दिष्टपूर्तींसाठी ही मोहीम कार्यरत आहे. कारण आजची निरोगी बालके हीच उद्याचे उज्ज्वल व सुदृढ भारताचे भविष्य आहेत. या अनुषंगाने माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम व ग्रामीण रुग्णालय पलूसचे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा कार्यक्रम पर्यवेक्षक डॉक्टर प्रमोद चौधरी व कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस यांच्या सहकार्यातून ग्रामीण रुग्णालय पलूस यांच्यामार्फत Academic High and Junior College Kundal येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक सरनाईक, डॉक्टर रुपेश पाटील, डॉक्टर शुभांगी पाटील व डॉक्टर वैशाली खोत यांनी सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली व संदर्भ सेवेकरिता निवडण्यात आलेल्या विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय पलूस व सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे संदर्भित केले गेले. पलूस तालुक्यातील Academic High and Junior College Kundal या प्रशालेपासून या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमापूजनाने झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद संस्थेचे मार्गदर्शक व सत्यविजय बँकेचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाशराव पवार बापू यांनी भूषवले. या प्रसंगी त्यांनी खूपच मार्मिक शब्दांमध्ये डॉक्टरांचे सामान्य माणसाच्या आयुष्यातील महत्त्व विशद केले.
सुदृढ भारत घडवण्यासाठी डॉक्टरांची भूमिका किती महत्त्वपूर्ण आहे, यावरही त्यांनी भाष्य केले. संस्थेच्या प्राचार्या सौ नमिता गावडे व मॅनेजर वर्षा पाटील यांनी अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. विद्यालयाच्या समन्वयक अस्मिता पवार, वैशाली खोत, गीता जाधव, धनलक्ष्मी राठोड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेच्या शिक्षिका सौ अनिता ताटे यांनी केले.